कोण म्हणते देत नाही? हम सब एक है, हम सब एक है.
ग्रंथालय कर्मचारी विकास परिषदेचा.
भारत माता की जय.
वाचाल तर वाचाल, वाचाल तर वाचाल, वाचाल तर
वाचाल.
आमच्या सार्वजनिक ग्रंथालय कर्मचारी विकास परिषद नांदेडतर्फे आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देत आहोत. मंत्री महोदय फडणवीस साहेब आणि सर्व मंत्रिवर्गांना आम्हाला निवेदन द्यायचे की आमच्या मागण्या ज्या प्रलंबित आहेत त्या आम्ही मागण्या मागतोय. शासकीय कर्मचारी व कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे शासनात सार्वजनिक ग्रंथालय कर्मचाऱ्यांना सेवा शर्ती नियमावली लागू करावी. 40% अनुदान मान्य केलेलं आहे, ते त्वरित देण्यात यावे. ग्रंथालय अधिनियम 67 काल सुसंगत सुधारणा करण्यात यावी. ग्रंथालय कर्मचाऱ्यांना वेतनाचा दरवर्षी 10% जसं सर्वांना आहे शासकीय याच्यात तसं देण्यात यावे. ग्रंथालयाचे दर्जा व वर्ग बदल हे तर अत्यावश्यक आहे, कारण त्याच्या विना ग्रंथपाल हा जगूच शकत नाही. कारण ग्रंथपाल ड वर्गाला किती आहे? 48,000 फक्त अनुदान आहे वार्षिक. त्याच्यात काय होणार आहे? ग्रंथालय चालवावं, पेपर घ्यावं की कर्मचाऱ्यांना द्यावं की किराया द्यावं, ज्यांना बिल्डिंग नाही त्यांना, का कर्मचारी कुणाला द्यावं 48,000त? का पुन्हा पुस्तकं घ्यायचे, पेपर सगळे टाका म्हणतात. त्याप्रमाणे ग्रंथ बदल म्हणजे वर्ग बदल जर झाला तर अनुदान वाढेल. 40% राहिलेलं अनुदान त्वरित दिलं तर तो फायदा होईल. ग्रंथपालाला वेतन देता येईल, थोडं का होईना पण देता येईल. आणि ग्रंथालय कर्मचाऱ्यांना असंघटित कर्मचाऱ्याचा कामगाराचा दर्जा द्यावरील सर्व मागण्या लवकरात लवकर मंजूर कराव्यात अशी आमच्या संघटनेची मागणी आहे, ती त्वरित मंजूर करावी.
माझं नाव सौ स्वप्नाली चंद्रकांतराव पाठक, सार्वजनिक ग्रंथालय कर्मचारी विकास परिषद नांदेड याची मी कोषाध्यक्ष आहे. आमच्या मागण्या मुख्य म्हणजे आम्हाला वेतन श्रेणी लागू करण्यात यावी. वेतन श्रेणी लागू केली तरच आमच्या वेतनामध्ये काहीतरी वाढ होईल किंवा किमान समान काम समान वेतन एवढं तरी मागणी आधी मागणी करा. बाकीचे दर्जा बदल पण पाहिजेच पाहिजे.
तुमच्या मागण्या काय काय आहेत?
एक वेतन श्रेणी, दर्जा बदल आणि आमचे जे 40% वाढ जे मंजूर केली शासनानं ते त्वरित GR काढावा. या तीन प्रमुख मागण्या. आणि त्यानंतर आमचे जे वेतन आहे दर महिन्याच्या महिन्याला आमच्या खात्यात जमा झालं पाहिजे. जे 6 महिन्याला एकदा देता आम्ही, महिन्याच्या महिन्याला आमच्या खात्यात जमा करा, लायब्ररीच्या खात्यामध्ये नाही, आमच्या पर्सनल खात्यामध्ये जमा करा. ही मुख्य माहिती आहे, मागणी आहे आमची. 6 महिन्याला एकदा देऊ नका आम्हाला, महिन्याच्या महिन्याला द्या तर आम्ही जगू शकतो.